नमस्कार, मी doctor Mrinmayi Dharmadhikari, fertility consultant, Silver Lining I V F and Endoscopy Centre, Hadapsar, Pune. आज जागतिक I V F दिनानिमित्त तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. I V F या ट्रीटमेंटद्वारे बऱ्याच साऱ्या जोडप्यांचं आई बाबा होण्याचं स्वप्न साकार झालंय. I V एफच्या माध्यमाने आज सिव्हिअर मेल इन्फर्टिलिटी किंवा धातूमध्ये शुक्राणूंची कमतरता, अंडाशयात अंड्यांची कमतरता आणि ट्यूब ब्लॉक अशा प्रसंगांमध्ये सुद्धा I V F successful ठरलंय. प्रेग्नन्सी टेस्टसाठी जितक्या आतुरतेने पेशंट्स वाट बघत असतात, तितक्याच आतुरतेने आम्ही डॉक्टर्स आणि स्टाफ सुद्धा वाट बघत असतो, कारण पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी टेस्ट येण्याचं जे सुख आहे ते अमूल्य आहे. तर मित्रांनो, नैसर्गिक गर्भधारणेची आशा जेव्हा वाटते धुसर, I V एफच्या मदतीने तेव्हा मातृत्व घेईल बहर.